मित्रांनो, एका सामान्य शेतकऱ्याने पारंपरिक शेती सोडून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं ठरवलं आणि नियोजनबद्ध पद्धतीने शेती केली. त्या शेतकऱ्याने त्याच्या स्वप्नावर आणि मेहनतीवर विश्वास ठेवला. त्या विश्वासाच्या जोरावर जमिनीतून सोनं उगवलं आणि फक्त एका एकरातून केलं तब्बल लाखोंचं उत्पादन. बघूया अशा एका यशस्वी शेतकऱ्याची कहाणी. नमस्कार, मी प्रभात, Palvi Agrico मध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ही गोष्ट आहे जळगाव जिल्ह्यातील आकाश काकुस्ते या एका साध्या शेतकऱ्याच्या मुलाची, ज्याने डाळिंबाच्या शेतीतून प्रति एकर तब्बल 8 लाख रुपयांचा नफा मिळवला. होय, ऐकायला थोडं नवल वाटतंय ना, पण ही गोष्ट खरी आहे आणि ती तुम्हालाही नक्की प्रेरणा देईल. आकाशचं आयुष्य साधच होतं. घरात शेती होती, पण पारंपरिक पिकांवर अवलंबून राहून काही फारसा बदल घडत नव्हता. खर्च जास्त, उत्पन्न कमी आणि शेती पण कमी. मनाच्या एका कोपऱ्यात तो कायम विचार करत असे, शेतीतूनही मोठं काही करता येईल का? फक्त पद्धत बदलावी लागेल. आणि मग एक दिवस त्याने ठरवलं प्रयोग करायचा. पारंपरिक पिकांऐवजी फळबागेचा विचार करायचा. त्याने बाजाराचा अभ्यास केला, अनुभवी शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि शेवटी निवड केली ती डाळिंबाची, आणि तीही फुले भगवा या उच्च दर्जाच्या जातीची. त्याने 4 एकरात तब्बल 1250 झाडांची लागवड केली. पण हे काम फक्त झाडं लावणं इतकंच नव्हतं. आकाशने पहिल्याच दिवसापासून शेतीकडे विज्ञान म्हणून पाहिलं. मातीचं परीक्षण करून घेतलं, ठिबक सिंचन बसवलं, पाणी आणि खतांचं वेळापत्रक ठरवलं. प्रत्येक झाडाची निगा घेतली जणू ते आपल्या कुटुंबातील सदस्यच असावेत. वेळोवेळी फवारणी, रोग नियंत्रण, छाटणी काहीच सोडलं नाही. पहिल्या 2 वर्षात परिस्थिती थोडी अवघड होती. पावसाचं अनिश्चितपणा, रोगांची भीती, बाजारभावाची चिंता. पण आकाश डगमगला नाही, कारण त्याला विश्वास होता, मेहनत आणि नियोजनाचं फळ नक्कीच मिळतं. आणि अखेर तो दिवस आला. बाग फुलली, फुलांपासून फळ तयार झाली आणि त्या झाडांनी त्याचा सारा परिश्रम परत दिला. फक्त 4 एकरातून त्याला मिळालं तब्बल 49 टन डाळिंबाचं उत्पादन, म्हणजेच प्रति झाड सुमारे 40 किलो. पण कहाणी इथेच थांबत नाही. आकाशने फळ फक्त स्थानिक बाजारात विकली नाहीत, त्याने राज्याबाहेर आणि अगदी परदेशातही त्याची विक्री केली. बांगलादेशात निर्यात करून त्याला प्रति किलो तब्बल 105 रुपये दर मिळाला. एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि दर्जेदार उत्पादनामुळे व्यापाऱ्यांनी रांगा लावल्या. काढणीसाठी सुमारे 50 ते 60 हजार रुपये मजुरीवर खर्च झाले. काही खर्च खत आणि औषधांवर गेला, पण हे सर्व वजा केल्यानंतरही एका एकरातून 8 लाख रुपये निव्वळ नफा त्याच्या हातात आला. मित्रांनो, विचार करा, ज्या शेतीला लोक तोट्याचा व्यवसाय समजतात, त्याच शेतीतून एका तरुणाने विज्ञान, मेहनत आणि नियोजनाच्या जोरावर लाखोचा नफा कमवला. आज आकाश काकुस्ते हे नाव जळगावातच नाही तर महाराष्ट्रभरात चर्चेत आहे. अनेक तरुण शेतकरी त्याच्या बागेला भेट देतात, मार्गदर्शन घेतात. शेतकऱ्यांनी उत्पादन वाढवण्यासाठी पारंपरिक शेतीसोबत तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीत नवनवीन प्रयोग करणे गरजेचे आहे.
एका सामान्य कुटुंबातील आकाशने जिद्दीच्या जोरावर त्याचं स्वप्न पूर्ण केलं आणि तुम्ही सुद्धा शेतात मेहनत घेऊन तंत्रज्ञानाचा वापर वाढवून नफा मिळवून देणारी शेती तर नक्कीच करू शकता. आकाश सारखं तुम्हालाही शेतीतून भविष्य घडवायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.